भिसे साहेबांना आपण अमृत ज्यूस दिलं होतं आणि ते अमृत ज्यूस कशासाठी दिलं होतं आणि त्यांना काय अमृत ज्यूसचा रिझल्ट आला, काय फायदा झाला, आपण त्यांच्या तोंडून ऐकू. भिसे सर, तुम्ही अमृत ज्यूस कशासाठी घेतलं होतं आणि त्याचा तुम्हाला फायदा काय झाला ते तुम्ही आमच्या लोकांना जरा प्लीज सांगा.
सर, मला रक्तामध्ये क्रिएट वाढलं होतं, ते 12.8 होतं. त्यानंतर गेले 3 महिने झाले, 3 महिन्यामध्ये मी 2 डोस घेतले, मी 6 बाटल्या घेतल्या. त्यामध्ये माझा आता 4.8 क्रिएट आलेला आहे. पहिल्यांदा मला डायलिसिस एक दिवस आड होता, त्यानंतर आता 3 दिवस आड आहे, म्हणजे आठवड्यातून 2 दिवस आहे. पहिल्यांदा आठवड्यातून 4 दिवस होता. आता परिस्थिती माझी चांगली आहे, तब्येत चांगली आहे.
क्या बात आहे. या अमृत ज्यूसचा रिझल्ट भिसे साहेबांना अशा पद्धतीने आलेला आहे. मित्रांनो, आठवड्यातला कमीत कमी यांना 4 वेळा डायलिसिस करायला लागत होतं आणि हे डायलिसिस इथं हे लावलेलं आहे, काय म्हणतात, फिजोला लावलेला आहे, तुम्ही बघू शकता, फिजो लावलेला आहे. आज या सरांचं अमृत ज्यूसच्या सर किती बॉटल झाल्या?
6 बाटल्या.
6 बॉटल झाल्या. 6 बॉटल मध्ये आज सरांचं आठवड्यातून फक्त आणि फक्त 2 वेळा डायलिसिस, म्हणजे 4 वेळा डायलिसिस होतं ते आता 2 वेळा डायलिसिस आलेलं आहे. आणि एवढी नक्की गॅरंटी आहे की सर, तुम्हाला वाटतं की अजून जर तुम्ही हे 3 महिन्याचा कोर्स केला तर डायलिसिस पूर्ण बंद होईल?
नक्कीच होईल सर.
100% बंद होणार आहे. जर कुणाला डायलिसिसचा त्रास असेल तर नक्की त्यांनी अमृत ज्यूसचा यूज करा आणि आपली हेल्थ चांगली करा. हर Riyansh. Okay, thank you sir.